रसिक श्रोते हो, पिंपरी चिंचवड महानगरपालिका आयोजित क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रबोधन विचार पर्व 2024 मध्ये होत असलेला हा भव्य दिव्य जयंती सोहळा. मला वाटतं अगोदर पिंपरी चिंचवड महानगरपालिका आणि तुम्ही स्वतः यासाठी एकदा थोडीशी मला वाटतं आळस किंवा वर्गळ आली आहे का, एकदा टाळ्यांचा पाऊस आणि कल्लोळ व्हायला हवा. नमस्कार रसिक श्रोते हो. माता आणि माती या दोन शब्दांमध्ये फक्त आणि फक्त एका वेलांटीचा फरक असतो. माता आणि माती या दोन शब्दांमध्ये फक्त आणि फक्त एका वेलांटीचा फरक असतो. माता जिच्या पोटी आपण जन्म घेतो ती आपली आई, आणि माती जिच्या उदरामध्ये आपण कायमची विसावतो ती मातृभूमी. या दोन्ही मातृवंदनाशी नाळ जोडलेलं आपल्या सगळ्यांच्यासाठी अतिशय देवतुल्य व्यक्तिमत्व, अर्थातच फक्त आपल्यासाठी नाही, भारतासाठी नाही, तर जगासाठी आदर्श ज्या व्यक्तिमत्वाने आपल्या कार्यकर्तृत्वातून निर्माण केला ते व्यक्तिमत्व अर्थात माननीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त मी शोभा कुलकर्णी सर्वप्रथम विनम्र अभिवादन करते.
आज या युगपुरुषाच्या चरणी लीन होण्यासाठी आपण इथे सारे जमलेलो आहोत. बाबासाहेबांच्या विषयीचं प्रेम, आस्था, आपलेपणा, आदर सगळं आपण इथे येऊन व्यक्त करणार आहोत. व्यक्त होण्याची प्रत्येकाची पद्धत वेगळी आहे, कारण व्यक्ती तिथे प्रकृती असं म्हणतात. आम्हा कलाकारांच्या मनामध्ये असलेला आदर आमच्या कलेच्या सादरीकरणात आम्ही करणार आहोत आणि म्हणूनच आजपर्यंत असा प्रयोग कुठेही झालेला नाही. आज पिंपरी चिंचवडच्या परिसरामध्ये जयंतीच्या निमित्तानं आज पहिल्यांदा हा प्रयोग होतोय आणि मला असा विश्वास आहे की खऱ्या अर्थानं कलेवर आणि कलाकारांवर प्रेम करणारा तुमच्यासारखा रसिक आहे, त्यामुळे हे वेगळेपण तुम्हाला नक्कीच भावेल, तुम्ही त्याचा आनंद नक्कीच घ्याल. कारण जसं कार्यक्रमाच्या सुरुवातीला सांगितलं की डाव्या बाजूला स्टेजच्या इथे शिल्प आकारलं येणार आहे. जो कलाकार आपली कलाकृती सादर करणार, जोरदार टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करूया, आदरणीय उत्तम साठे.
अर्थातच अभयदादा, माझ्यासोबत असलेले निवेदक आणि गायक अतिशय प्रथितयश असणारं व्यक्तिमत्व आज आपल्याशी संवाद साधतंय. माझ्याबरोबर प्रसिद्ध गायक जे अनुराधा पौडवाल यांच्याबरोबर गातात आणि उत्कृष्ट असे ज्येष्ठ निवेदक अभयजी गोखले माझ्यासोबत आहेत. आणि अर्थातच समोर असलेला दिग्गज संच सगळा खरोखर रसिक श्रोते हो, शब्देविना संवाद ज्याला म्हणतात तो योग आज आपल्या इथे घडणार आहे. कारण तिकडे असणारं व्यक्तिमत्व ज्यांच्या नावामध्येच उत्तम हे सामावलेलं आहे आणि अर्थात ज्यांच्या आडनावामध्ये शेतकऱ्यांचा आसूड ज्यांनी प्रसिद्ध केला आणि माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या कायली, हे ज्यांनी मांडलं त्या अण्णाभाऊ साठे नावाचे ते वंशज आहेत साठे. एकदा जोरदार त्यांच्यासाठी टाळ्यांचा कडकडाट.
कलाकार खूप मोडी असतात असं म्हणतात आणि अशा कलाकारांना एकत्र आणून एक उत्तम कार्यक्रम आकाराला आणणं ही तारेवरची कसरत आहे. असं असलं तरी ही कसरत जो कलाकार नेहमीच हसत हसत करतो, आम्हा सगळ्या कलाकारांना एकत्र आणून दर्जेदार कार्यक्रम सादर करण्याचा अत्यंत प्रामाणिक प्रयत्न गेली अनेक वर्षे करतात माननीय विजय उलपे.
खरे तर त्यांच्या नावाचाही मी संधी विरह करेल. कायमच ज्यांनी आपल्या कला, स्वभाव, विश्व आणि संस्कृतीने आम्हा सर्व कलाकारांच्या मनावर अधिराज्य करत विजय मिळवलेला आहे, असे विजयजी उल्पे आज जयंत प्रोटेक्शनच्या वतीने हा भव्य दिव्य आणि तितका सुंदर अभूतपूर्व सांगीतिक सोहळा तुमच्यासाठी घेऊन आलेले आहेत. हा सोहळा तुमच्यासमोर, कारण मागे वादक वाद्यवृंदासह आपल्या वाद्यामधूनच गाणी म्हणणार आहेत, जी गाणी आपल्या सगळ्या महान व्यक्तिमत्वाला समर्पित असणार आहेत. आम्ही त्या शब्देविन संवादासाठी मी आणि अभयजी तुमच्याशी संवाद थोडक्यात साधणार आहोत. पण या सगळ्या धाग्यांना जोडणारा हा धागा, कारण हार दिसतो फुलांच्या सुंदर गुच्छाने, पण त्याच्यामध्ये असलेला दोरा मात्र दिसत नाही. तो दोरा म्हणजे माननीय विजयजी उल्पे.
रसिक, 2च मिनिटाचा वेळ घेणार.